नमस्कार, पायल फॅशन बुटीकमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर या इथं पाहू शकता मी सेम कलरचे दोन धागे घेतलेले आहेत, सिल्क थ्रेड आहे हे आणि आपल्याला एक सिंगल डबल तारची निडल लागणार आहे, कारण आपण डबल धागा यूज करणार आहोत, तर त्यासाठी डबल तारची. तर बघू शकता हे दोन रीळमधले धागे घेऊन गाठ मारून घेतलेला आहे आणि आता व्यवस्थित परत एकदा गाठ मारून घेऊन पुन्हा स्टार्ट करूया. तर या इथं बघू शकता मी पिकॉक स्टिचचे मार्किंग केलेले आहे आणि असे नंबर पण लिहिलेले आहेत, 0 1 2 3 असे मी नंबर टाकलेले आहेत. तर आपल्याला स्टार्टिंगला काय करायचं आहे, 0 जे नंबर आहे तिथून आपण स्टार्ट करूया. तर या ठिकाणी मिडलमध्ये मी एक टाका टाकला आणि बॅक टाका घेऊन आता काय करायचं आहे, डायरेक्ट आपल्याला दुसऱ्या नंबरवरती जायचं आहे. तर दुसऱ्या नंबरवरती गेल्यानंतर तिथून परत तिसऱ्या नंबरवरती एक टाका टाकायचा आहे आणि नंतर काय करायचं आहे, खेचून घ्यायचा आहे धागा आणि मग एक नंबरवरती यायचं आहे. एक नंबरवरून मग आपल्याला 0 आहे त्या ठिकाणी येऊन पुन्हा धागा आपल्याला खेचून जो दुसरा नंबर आहे त्याच्यावरती जायचं आहे. तिथून परत तिसऱ्या नंबरवरती जायचं आहे. तिसऱ्या नंबरवरून पुन्हा आपल्याला धागा खेचून घ्यायचा आहे, व्यवस्थित हलक्या हाताने खेचायचा आहे, जास्त टाईट नाही खेचायचा, कारण काय होणार, जर तुम्ही जास्त टाईट खेचताल तर जे मार्किंग केलेलं आहे ते असं आतल्या बाजूला ओढल्या जाईल, तर तसं नाही करायचं. एकदम हलक्या हातानेच तुम्हाला सिल्क थ्रेडचा वापर करायचा आहे. तर याला पिकॉक स्टिच असं म्हणतात. जेव्हा आपण पिकॉक डिझाईन तयार करतो त्यामध्ये ह्याचा वापर केला जातो किंवा तुम्ही ब्लाऊजच्या स्लीव्जमध्ये पण याचा जास्त प्रमाणात वापर करू शकता. खूप सोपी पद्धत आहे, जरा पण अवघड असं काहीच नाही आहे. फक्त काय आहे की तुम्हाला सिल्क थ्रेड यूज करता आलं पाहिजे, तर तुम्हाला कोणतीच डिझाईन अवघड जाणार नाही. तर बघू शकता किती सोप्या पद्धतीनं आहे. झिरोवरनं आपल्याला डायरेक्ट सेकंड लाईनवरती जायचं, सेकंडवरनं थर्डवर, थर्डवरून डायरेक्ट वनवरती यायचं आहे. धागा खेचायचा व्यवस्थित आणि वनवरती आल्यानंतर ना पुन्हा झिरोवरती आपल्याला एक टाका टाकून घ्यायचा आहे आणि तिथून परत दोनवरती जायचं आहे.
एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही ही डिझाईन तयार करू शकता आणि ब्लाऊजमध्ये खूप वापर केला जातो सध्या याचा. जो 0 नंबर आहे तो आपल्याला येताना पण म्हणजे जेव्हा आपण धागा घेऊन जाऊ तिसऱ्या लाईनपर्यंत, तर तिसऱ्या लाईनपासून परत 0पर्यंत आपल्याला म्हणजे 0 नंबरचा वापर केला जातो. म्हणजे 0पासून स्टार्ट करायचा आहे आणि 0मध्येच एंड करायचा आहे. अशा प्रकारची ही स्टिच आहे, बघू शकता. आणि खूप सुंदर अशी तयार होते ही डिझाईन. आणि काय होतं माहिती का, एक वरती पण एक लॉक तयार होतं आणि सेकंड लाईनवरती पण एक लॉक तयार होतं. कारण जेव्हा आपण धागा खेचतो तिसऱ्या लाईनवरनं एक लाईनवरती जेव्हा येणार त्यावेळेस दुसऱ्यावरती एक लॉक तयार होतं आणि 0वरनं दुसऱ्या लाईनवरती जातो तेव्हा एक लाईनवरती पण एक लॉक तयार होतं. तर खूप सोपं आहे, अवघड असं काहीच नाही आहे. याच्या अगोदर पण मी म्हणजे अशा प्रकारचे स्टिच म्हणजे लीफ डिझाईन आहे ते टाकलेले आहेत, तर त्याही तुम्ही पाहू शकता. एकदम सोप्या पद्धतीने आहेत. आणि चॅनलवरती ज्या पण आरीवर्कसाठी डिझाईन लागतात त्या मी त्याच्या स्टिचेस टाकलेल्या आहेत, तुम्ही त्याही जाऊन पहा. कारण बेसिक शिकल्याशिवाय पण ॲडव्हान्स येत नाही आहे, त्यासाठी तुम्हाला अगोदर बेसिक शिकावं लागेल, नंतरच तुम्ही ॲडव्हान्स शिकू शकता. तो खूप सोपी पद्धत आहे, म्हणजे काहीच अवघड असं काहीच नाही आहे. आणि जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला तर तुम्ही चॅनल म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचंच बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत जाईल आणि तुम्ही माझा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहू शकता. तर आता या इथं मी काय करते, सिल्क थ्रेडचं आपलं वर्क कंप्लीट झालं आहे ते एंड not मारून घेते आणि नंतर ना याला बीड्स वर्क करूया. जे पण आपले जिथे जिथे लॉक तयार झालं आहे, म्हणजे आपण ज्या लाईन ड्रॉ केलेल्या होत्या त्या ठिकाणी बीड्स वर्क करून घेते, म्हणजे आणखीनच त्याला सुंदरता येईल. त्यासाठी बघू शकता जी झिरोची लाईन आहे, 0 आणि 1 त्याला अगोदर करून घेतला आणि नंतर ना जी सेकंड लाईन आहे त्याला आता मी करून घेत आहे पूर्णपणे आणि नंतर आपण तिसऱ्याला पण करू आणि मग नंतर पाहू शकता खूप सुंदर अशी डिझाईन तयार होते आणि अट्रॅक्टिव्ह वाटते थोडीशी. तर बघू शकता 2 लाईन करून झाले आहेत आणि आता तिसऱ्या लाईनला करून घेते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो, आवडतो की नाही, आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि आपले सर्व म्हणजे व्हिडिओ जे आहेत चॅनलवरती ते संपूर्ण पहा. जर तुम्हाला आरीवर्क शिकायची इच्छा असेल तर. बाहेर भरपूर फीज मोजावी लागते, पण तुम्हाला इथे घर बसल्या आणि फ्रीमध्ये तुम्हाला आरीवर्क जर शिकता येत असेल तर काही हरकत नाही माझ्या मते शिकायला. तर बघू शकता किती सुंदर अशी आपली ही पिकॉक डिझाईन तयार झाली आहे. तर चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.